अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन 26,000 रुपये द्या. आहाराचा दर वाढवून द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा योजना लागू करून ग्रॅज्युएटी, पेन्शन, भविष्य निर्वाह निधी आदी सुविधा देण्यात याव्या. यासह इतर मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. मानधनवाढीसह इतर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. या संपात जिल्ह्यातील 4000 अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झाल्या असून गत 13 दिवसांपासून अंगणवाड्यांना कुलूप कायम आहे. परिणामी मुलांचा पोषण आहार, गर्भवती माता, स्तनदा मातांचा पोषण आहार, पूर्व प्राथमिक शिक्षण यासह इतर कामे ठप्प झाली आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी असलेली वेळोवेळी निवेदनं देऊन मोर्चा काढण्यासह आंदोलनही करण्यात आलेली आहेत, परंतु शासन प्रशासन पातळीवरून मागण्या मान्य होत नसल्याने अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी संपाचे हत्यार उपसलेलं आहे. जिल्ह्यात 1683 अंगणवाडी केंद्र, 293 मिनी अंगणवाडी सेविका आहेत. त्यात जवळपास 1.5 लाखांवर बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात, परंतु अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पुकारलेल्या संपामुळे या सर्व अंगणवाड्यांना कुलूप लागलेलं आहे. अंगणवाडीतून बालकांच्या कुपोषण मुक्तीसह त्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, गरोदर माता, स्तनदा मातांना पोषण आहार देण्याचं काम केलं जातं. ही सर्व कामे ठप्प झालेली आहे. शासन स्तरावरून मागण्या मान्य होईपर्यंत हा संप सुरू राहणार असल्याची भूमिका अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी घेतलेली आहे. या आहेत मागण्या.